नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswadmejwanicha आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीचा असा पनीर टिक्का. तर recipe काय आहे त्यात आपण आणि साहित्य काय लागते ते आपण पाहूया. पनीर टिक्कासाठी लागणारं साहित्य बघूया आधी आपण. तर सगळ्यात आधी बघा, हंकड घेतलं आहे आपण, 200 ग्रॅम आहे हे. पनीर घेतो आहे आपण, पनीर आहे, कोथिंबीर आहे, तर कोथिंबीर घेतली थोडीशी, इथे कसुरी मेथी घेतलेली आहे, थोडासा ओवा आहे आणि हे बेसन घेतलेलं आहे थोडंसं 1-2 चमचा. तर मीठ आहे, इथे गरम मसाला घेतलेला आहे किंवा तुम्ही कुठलाही तंदूर मसाला वगैरे वापरला तरी चालेल. धना पावडर, जिरा पावडर, काश्मीरी पावडर आहे, इथे साधं मीठ आहे, चाट मसाला आहे आणि काळं मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आपण थोडीशी. आता आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा, शिमला मिरची आणि आपण हे कांदा आहे ना आपण चिरून घेऊया, जसं आपल्याला हे टिक्कासाठी लागतो त्यासाठी. तुम्हाला दाखवते कसा चिरायचा आहे तो. तर हे चार बाजूचे हे आधी काढून टाकायचे, मध्ये ह्याला छेद द्यायचा असा, हे बघा, जेणेकरून आपल्याला ते टिक्क्यासाठी लागणारे जे हे आहे ना ते कट करता येतं व्यवस्थित. ह्या बिया आहेत त्या व्यवस्थित काढून घेऊया. हे असं कट करून घ्यायचं, त्याला असे मोठे मोठे कट मारायचे. हे बघा, असे चार भाग फक्त करून घ्यायचे, जेणेकरून ते मोठे राहतील या पद्धतीने. तसाच आपल्याला कांदा पण कापायचा आहे, तोही दाखवते. हे साईडला करूया, कांदा दाखवते तुम्हाला. हे बघा, या पद्धतीने हे असे मोठा जरी घेतला तरी चालेल. पनीर टिक्कासाठी बघा, सुरुवातीला आपण हे हंकड जे घेतलं आहे ते घेतोय संपूर्ण. त्याच्यामध्ये आपल्याला सगळे मसाले टाकायचे आहेत. सगळ्यात आधी मीठ टाकतोय आपण, सेंधव मीठ, धना पावडर, जिरा पावडर आणि धना पावडर, काश्मीरी पावडर, हळद घेतोय आणि थोडासा इथे चाट मसाला थोडा वापरतोय आपण आणि गरम मसाला. सगळं आधी आपण मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालतोय थोडीशी आणि कसुरी मेथी बघा थोडीशी अशी चुरायची हातावर आणि ह्याच्यामध्ये टाकायची, छान मिक्स करून घेऊया. तर हे आधी थोडंसं तुम्हाला हे दिसेल, हे असंच ठेवू द्यायचं. तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये बेसन वगैरे आपण जे तेलामध्ये फ्राय करून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. एक छोटं तडका पॅन घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. जास्त करून मस्टर्ड ऑइल वापरतात, मी साधंच घेतलं आहे इथे. तेल थोडं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर बघा इथे ओवा टाकायला मी अर्धा चमचा. छान त्याला फ्राय होऊ द्यायचा. ओवा फ्राय झाला की त्याच्यामध्येच आपण जे बेसन घेतलेलं आहे, एक 2-3 चमचे आपण बेसन घेतलं आहे, ते छान फ्राय करून घ्यायचं. तव्यावर नुसतं भाजून घेतलं तरी चालतं, पण तेल आपण वापरणारच आहे तर मी असं हे फ्राय करून व्यवस्थित घेते. एक थोडा वेळच फक्त, एक साधारण 1 मिनिट जळू द्यायचं नाही कुठे, इथे करपू द्यायचं नाही. हे बघ, लगेच काढायचं, बंद करा गॅस. तर हे बघा त्यामध्ये बेसन आपण टाकून दिलं. आता छान हे मिक्स करून घेऊया. सगळ्यात आधी थोडंसं बघा पाणी घालून थोडं बॅटर मी हलकं फुलकं करून घेतलं आहे, जेणेकरून काय होईल ते व्यवस्थित त्या ह्याला लागेल आपल्या पनीरला वगैरे. तर आता आपण आधी पनीर हे बॅटर सगळं रेडी आहे. आता आपण पनीर जसं आपल्याला टिक्क्यासाठी लागतं ते कट करून घेऊया. पनीरचा पीस बघा हा थोडा जास्त मोठा वाटतोय, त्यामुळे ह्याला मध्ये आपण कट मारून घेऊया आणि त्याला असं चौकोनी ह्याच्यामध्ये कट करून घेऊया. हे बघा, हे आता आपल्याला हवे तसे हे भाग तयार झाले, आपण पनीर टिक्कासाठी वापरू शकतो. हे आपण जे हे कट करून घेतलेले आहेत शिमला मिरची, कांदा वगैरे, त्याच्यामध्ये आधी टाकून घेऊया. पनीर आधी टाकत नाही आपण, कारण त्याचा चुरा होतो हलवल्यानंतर, त्याच्यामुळे. कांद्याचे पीसेस आणि छान आधी मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकू. त्यालासुद्धा छान हे मसाला व्यवस्थित लावून घेऊया.
तर आता बघा, ह्या स्टिक्स आपण ज्या पाण्यात बुडवून ठेवल्या होत्या ती एक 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 घ्यायची. सगळ्यात आधी मी बघा मगाशी गाजर दाखवलं नव्हतं आपण, कारण ह्याचा गाजराशी ह्याच्याशी संबंध काहीच नाही त्यामुळे. पण गाजर आपण का ह्याच्यामध्ये घालतोय, जेणेकरून ते फिक्स होतं. कधी कधी कसं टिक्का असेल तो हलत जातात, ते आपले सगळे व्यवस्थित राहत नाही, त्याच्यामुळे हे फिक्स राहण्यासाठी म्हणून आपण हे बघा गाजरचं एक हे टाकलं आहे. आता सगळ्यात आधी काय करायचं, ह्याला मसाला लावून घेतलेला आपण हे कांदा घेतोय बघा, तो लावायचा. त्याच्यानंतर सिमला मिरची, एक पनीरचा पीस, हे बघा छान त्याला मसाला लागला आहे बघा, असं घ्यायचं. ह्याला कांदा, सिमला मिरचीचं एक पीस, परत एकदा पनीर, असं करत आपण हे बघा परत कांदा, परत सिमला मिरची, असा करून आपला हा एक सेट तयार होतो. आता ह्याच्या पुढे पुन्हा एकदा मी गाजराचं पीस लावते, जेणेकरून ते व्यवस्थित राहील. हे बघा, हे आपलं तयार आहे. असे आपण आधी बनवून घेऊया दोन्हीसुद्धा. बघा आपले टिक्का सगळे लावून तयार आहेत आपले. तर इथे काय घेतलं मी, हे आपल्याला जाळी घेतली मी. तुम्हाला डायरेक्ट फ्लेमवर नको असेल तर तव्यावर लावला तरी चालू शकतो. तर हे काय करायचं, एक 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 घ्यायचे आणि ह्याच्यावर असे फ्राय करून घ्यायचे. ह्याला काय होतं, जाळीवर बेस राहतो व्यवस्थित त्याला, आणि आपण फ्राय करून घेऊ शकतो ते व्यवस्थित, ते पडण्याची शक्यता कमी असते. हे बघा. तर ह्याच्यावर बघा थोडं हे झाल्यानंतर ह्याच्यावर मेल्टेड बटर लावायचं आपलं, जेणेकरून ते छान भाजतं आणि त्याला टेस्टही चांगली येते. हे बघा असं त्याच्यावरनं बटर लावत जायचं. तर हे बघा आपले हे झालेले आहेत. आपण हे चारीसुद्धा बेक करून घेतलेत बघा व्यवस्थित. तर आपल्याला पनीर टिक्कासाठी जी हिरवी चटणी खातो आपण, हिरवी चटणी जी आपण खातो रेस्टॉरंटमध्ये, ती सध्या आपण बनवतोय. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, इथे मी 1 कप हे घेतलं आहे, कोथिंबीर घेतले, अर्धी कप, तुम्हाला जसा जेवढी क्वांटिटीमध्ये हवे असेल तसं घ्या. पुदिन्याची पानं हाफ क्वांटिटीमध्ये घेतले कोथिंबीरीच्या. त्याच्यानंतर हे बघा, मिरची, आलं, लसूण, इथे काळं मीठ घेतलं आहे, साधं मीठ आहे, हिंग थोडासा घेतला आहे आणि लिंबू आपल्याला पिळून ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. हे सगळं आधी ह्याच्यामध्ये टाकूया आपण. मिरची जशी तिखट वगैरे असेल तुमच्याकडे त्या पद्धतीने घ्या. थोडंसं लिंबू पिळणार आहे, लगेच वापरायचे म्हणून. बर्फ थोडासा पिळला, बर्फ थोडं बर्फाचे खडे जर 2-3 तुम्ही ह्याच्यामध्ये टाकलात तर तुम्हाला हिरवागार कलर मिळेल ह्याच्यामध्ये. तर आता आपण हे ग्राइंड करून घेऊया व्यवस्थित. 2 मिनटं. तर या चटणीमध्ये बघा थोडंसं आता आपण दही घेतोय. इथे बघा दही घेतलं आणि पुन्हा एकदा मिक्सरला आपण हे पल्स मोडवर लावून घ्यायचं आहे. आधी आपण सगळे बारीक करून घेतलं होतं, आता हे छान हे मिक्स करून घेऊया, म्हणजे आपली हिरवी चटणी तयार होईल. तर इथे बघा ग्रीन चटणी आपली झालेली आहे तयार करून. तर सगळ्यात आधी बघा आपण प्लेटिंग करताना ही ग्रीन चटणी, त्याच्याबरोबर आता आपण पनीर टिक्का आपण जे बनवलेला आहे ते काढण्याची पण एक साधारण पद्धत आहे. तर हा फोक घ्यायचा आहे आणि ह्या अशा काडीमध्ये ते टाकायचं आणि हे असं त्याला बाहेर काढायचं. हे बघा, हे असं दुसरंसुद्धा आपण तसंच काढून घेऊया. तर थोडासा चेंज केला आपण, हे जशा होत्या तसेच आपण ठेवले. तर ह्याच्यावर काय करायचं, आता आपण थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करायचा, अगदी थोडासा. आणि त्याच्यावर आपण जी चटणी बनवली ग्रीन चटणी, त्याच्यावर हा कांदा मिक्स करून तो असा थोडासा आणि लिंबाची फोड, आपला पण तयार आहे पनीर टिक्का. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन, तोपर्यंत नमस्कार.